sharad pawar आंनी सोडलेल्या manoj jarange पाटील नावाच्या दिव्यास्त्रावरती महायुती छगन भुजबळ नावाचे ब्रह्मास्त्र सोडेल का? नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. होय मित्रांनो, माझं सब थंबनेल तुम्ही बघितलं असेल की एकदा छगन भुजबळला सोडाच आणि मग मजा बघा. मित्रांनो, हा व्हिडिओ कोणाविरुद्ध नाही, छगन भुजबळ यांच्या समर्थनात नाही किंवा manoj jarange पाटील यांच्या विरोधात नाही. manoj jarange पाटील ज्या मागण्यांना घेऊन आंदोलन करतोय किंवा ज्या मागण्यांना घेऊन uposhan करतोय ते म्हणजे maratha आरक्षणाचा मुद्दा. maratha आरक्षणाच्या मुद्द्याचं समर्थकच मी आहे आणि maratha समाजाला आरक्षण मिळायलाच हवं. पण ज्या प्रकारे manoj jarange पाटीलची आरेरावी वाढलेली आहे, म्हणजे याला पाडू, त्याला पाडू, त्याच्या 5 पिढ्यापर्यंत जाऊ, काँग्रेसला पाडू, विजय वडेट्टीवार जे काँग्रेसचे आता महाराष्ट्र अध्यक्ष आहे त्याला पाडू, नाव सांगून पाडू, त्याला पाडू, मी विधानसभा लढवेल, विधानसभा उभे करेल, हेच शब्द साहेब तुम्ही लोकसभेला सुद्धा बोलले होते. पण लोकसभेच्या निवडणुका आल्या तेव्हा तुम्ही कुणाचा ऐकून किंवा नाही ऐकून असंही ठरवू आपण तुमच्या मताने किंवा जनता ठरवेल, पण तुम्ही कोणताही कॅन्डिडेट न देण्याचा निर्धार घेतला आणि आपलं पूर्ण मत, आपली पूर्ण ताकद ही महाविकास आघाडीच्या मागे उभे लावली. तर मित्रांनो, यातून एक लक्षात येते की manoj jarange पाटील साहेब यांचा maratha आरक्षणाचा मुद्दा हा नक्कीच आहे की maratha आरक्षण मिळायला हवं या मुद्द्यावरून ते खूप मोठे नेते झाले आणि मराठाचा समाज एक maratha समाजाचे एक मूठ बांधून आणि maratha समाजाचे एक मेव नेते हे manoj jarange पाटील साहेब आज झालेले आहेत. म्हणजे मनोज jarange पाटलामागे maratha युथ हा आशाळ्या डोळ्यांनी आपल्या आरक्षणाची वाट पाहतोय, पण हा आरक्षणाचा मुद्दा भटकतो की काय याच्याकडे सगळ्या जनतेचं लक्ष लागलेलं आहे. कारण की manoj jarange पाटलांच्या मागण्या ह्या दिवसेंदिवस चेंज होत राहतात. मित्रांनो, जर OBCतून सुद्धा आरक्षण दिलं असं आपण इमॅजिन करू, OBCतून सुद्धा आरक्षण दिलं तरी हे विधानसभेपर्यंत हे आरक्षणाचा मुद्दा किंवा हा आरक्षणाचं uposhan हे संपणार नाही, कारण की टार्गेट हे चेंज झालेलं आहे. ज्याप्रमाणे लोकसभा हे टार्गेट ठरवलं आणि टार्गेटेड कॅन्डिडेट्सला टार्गेट करण्यात आलं, किंवा जशा प्रकारे महायुती म्हणजेच BJP, Shiv Sena, Shinde साहेब आणि अजितदादा पवार यांच्या युतीला यांचे जे maratha उमेदवार होते त्यांना सुद्धा पाडण्यापर्यंत manoj jarange पाटलांनी प्रचार केला आणि महाविकास आघाडीला ओपन सपोर्ट ज्या प्रकारे manoj jarange पाटलांनी केला त्यावरून manoj jarange पाटील यांचा उद्देश फक्त हे आरक्षण नसून लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये कुणाला तरी मदत पोहोचवणं म्हणजेच महाविकास आघाडीला मदत पोहोचवणं, महाविकास आघाडी म्हणजेच sharad pawar आंना मदत पोहोचवणं हेच manoj jarange पाटलांचा हे उद्देश भरपूर साऱ्या त्यांच्या डिमांडमधून किंवा भरपूर साऱ्या त्यांच्या वक्तव्यामधून किंवा बोलण्यामधून खूप वेळ समोर आलेला आहे. तुमचं याच्याबद्दल कॉन्फ्लिक्ट ऑफ ओपिनियन असू शकतं, त्याची पण रिस्पेक्ट केल्या जाईल, तुमचं म्हणणं पण तुम्ही मांडू शकता. पण मित्रांनो, जशा प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होतात किंवा ज्या प्रकारचे maratha आंदोलकच म्हणजे manoj jarange पाटलांसोबतच ज्यांनी manoj jarange पाटलांचे सहकारी जे त्यांच्यासोबत ज्यांनी काम केलं मराठा उपोषणासाठी, मराठा आंदोलन आरक्षणासाठी ज्यांनी काम केलं, त्यांनी ज्या प्रकारचे आरोप हे manoj jarange पाटलांवरती लावले ते आरोप खूप गंभीर आहेत मित्रांनो, की manoj jarange पाटील हे sharad pawar आंच्या सांगण्यावरून काम करतात, sharad pawar आंशी बोलतात आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं हे manoj jarange पाटील डिसिजन घेतात. तर manoj jarange पाटलांनी 10% मराठा reservation मिळाल्यानंतर सुद्धा आणि भरपूर साऱ्या लोकांना, माझेच मित्र काही आहेत ज्यांना ऑलरेडी obc समाजाचं OBC मधून त्यांना कास्ट सर्टिफिकेट मिळालेलं आहे. कारण की त्यांच्या सगळे सोयऱ्यांचे त्यांचे प्रूफ त्यांना म्हणजे त्यांच्या सोयऱ्यांचे सगळे सोयऱ्यांचे प्रूफ त्यांना सापडलेले आहेत. तर भरपूर साऱ्या लोकांना obc certificate मिळणं सुरू झालेलं आहे. पण त्यांचं असं मागणं आहे की सरसकट obc समाजातून आरक्षण द्या. तर मित्रांनो, सरसकट obc समाजातून आरक्षण द्यायचे की नाही हे तर सरकार ठरवेल किंवा सुप्रीम कोर्ट ठरवेल. सुप्रीम कोर्टामध्ये केस जाईल, नंतर काय होईल हे तर नंतर ठरवेल. आपण त्याच्यावरती डिसिजन घेण्याला एक आपली ऑथॉरिटी नाही आहे. पण मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य की manoj jarange पाटील ज्या प्रकारची आरेरावीची भाषा करतात, ज्या प्रकारे मारू ठोकू किंवा गावात घुसू देणार नाही, ज्या प्रकारे रोहित पवार यांना गावात एंट्री राहते पण बाकीच्या मराठा नेत्यांना गावात एंट्री नसते, याच्यावरून एक लक्षात येतं की manoj jarange पाटील हे बायस्ड आहेत. manoj jarange पाटील हे आरक्षणाच्या मुद्द्यापेक्षा त्यांचा मुद्दा एक वेगळा आहे आणि तो विधानसभा आणि लोकसभा ही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हे मुद्दे ते वेगळे वेगळे आणि वरती वरती काढत असतात. कारण की ज्यावेळेस जर तुम्ही एका नेत्यासाठी किंवा कोणत्याही नेत्यासाठी गावबंदी असेल तर रोहित पवार प्रत्येक गावामध्ये जाऊन किंवा तुमच्या गावामध्ये जाऊन तुम्हाला कसं काय भेटू शकतात किंवा प्रत्येक गावामध्ये रोहित पवार यांचं स्वागत कसं होऊ शकतं ज्यावेळेस इतर मराठा नेत्यांसाठी गाव बंद आहेत का? ते मराठी नेते नाहीत, ते तुमच्या आरक्षणाला सपोर्ट करत नाही. तर मित्रांनो, यावरून एक लक्षात येतं की manoj jarange पाटील साहेब हे थोडेसे बायस्ड आहे आणि त्यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा ज्याच्यावरून लोक आशा भवानी म्हणजेच आशा करून किंवा डोळे पाणवलेले डोळे लोक त्यांच्याकडे बघतायत आणि manoj jarange पाटील हे आरक्षण नक्कीच आम्हाला मिळवून देईल या प्रयत्नात आहेत आणि manoj jarange पाटलांकडून त्या आशा अपेक्षा बाळगून लोक बसले आहेत. त्याचा manoj jarange पाटील साहेबांनी विचार करावा आणि ह्या आरक्षणाचा मुद्दा त्यांनी लावून धरावा. कोणत्याही पार्टीमध्ये बायस न होता ऑलरेडी ते लोकसभेमध्ये बायस्ड झाले आणि महाविकास आघाडीचा त्यांनी ओपन प्रचार केला हे आपल्याला दिसलंय. त्यांनी कॅन्डिडेट पाडले पाडले पाडले, पूर्ण मराठा समाजाला त्यांनी आव्हान केलं की तुम्ही यांचे कॅन्डिडेट्स पाडा, म्हणजेच महायुतीचे कॅन्डिडेट्स पाडा. ठीक आहे मित्रांनो, डेमोक्रेसीमध्ये किंवा कोणत्याही लोकशाहीमध्ये कुणाला पाडायचं कुणाला निवडून आणायचा हा अधिकार हा मतदारांचा असतो आणि मतदारांनी तो अधिकार बजावला आणि बीजेपीला त्यांची जागा दाखवून दिली, शिवसेनेला शिंदे साहेबांना त्यांची जागा दाखवून दिली आणि अजितदादा पवार यांना जागा दाखवून दिली. पण ज्या प्रकारचं ज्या मुद्द्यासाठी किंवा ज्या उद्देशासाठी तुम्ही मोर्चे काढता किंवा तुमचं उद्देश जे आहे त्या उद्देशाला बाजूला ठेवून त्या उद्देशाला सेकंडरी समजून जेव्हा तुम्ही फर्स्ट प्रायमरी उद्देश तुमचं हे ठरवता की कोणत्या तरी पार्टीचं नुकसान करायचं आहे आणि कोणत्या तरी पार्टीला कोणत्या तरी साहेबांना फायदा पोहोचवायचा आहे, तो फायदा जेव्हा तुम्ही लक्षासमोर ठेवता उद्देश म्हणून, तेव्हा तुमचा जो मुद्दा असतो मूळ मुद्दा आरक्षणाचा तो बाजूला पडतो. मित्रांनो, आता मी येतो छगन भुजबळ आणि manoj jarange पाटलांबद्दल. तर छगन भुजबळ आणि manoj jarange पाटलांची हुमरी थुमरी हे आपल्यासाठी काही नवीन नाही. ज्या प्रकारे महाराष्ट्राच्या राजकारणातले मुरब्बी नेता छगन भुजबळ स्क्रिप्टेड छगन भुजबळ हे आहेत महाराष्ट्राचे मुरब्बी नेता आहेत. एक शिवसैनिक त्यांच्यामध्ये अजूनही आहे आणि एक लढण्याची दृढ इच्छाशक्ती अजूनही त्यांच्यामध्ये आहे. दुसरीकडे maratha मोर्चातून निघलेले, ग्रामीण भागातून निघलेले आणि मोठे झालेले नेते ज्यांच्या मागे एक प्रचंड मोठा प्रचंड maratha समाज हा त्यांच्या मागे आज उभा आहे आणि त्यांच्याकडे अपेक्षा बाळगून आहे की manoj jarange पाटील आणि भरपूर सारा समाज हा त्यांना दैवतसुद्धा मानतो, तर manoj jarange पाटील हे आपल्याला आरक्षण मिळवून देतील या अपेक्षेने त्यांच्याकडे उभा आहे. असे नेते manoj jarange पाटील. तर यांच्यामधली हुमरी तुमरी हे आपल्याला काही नवीन नाही मित्रांनो. ज्या प्रकारचा वाद या दोघांमध्ये किंवा ज्या प्रकारचे स्टेटमेंट हे एक दुसऱ्यासाठी पास करतात, ज्या प्रकारचे वक्तव्य हे दोघं एक दुसऱ्यासाठी पास करतात, त्यावरून लक्षात येतं की जर एक दिव्यास्त्र असेल तर दुसरा ब्रह्मास्त्र बनू शकतो का? कारण की मित्रांनो OBC मधून आरक्षण मिळावं ही एक manoj jarange पाटलांची मागणी आहे. मित्रांनो, ही मागणी पूर्ण होणं याच्यासाठी कठीण आहे की तुम्ही जेव्हा एका कास्टमधून आरक्षण मागता तेव्हा त्या कास्टचे लोक उभे राहत असतात आणि ते सुप्रीम कोर्ट जाईल, परत स्टे येईल. त्यामुळे ही मागणी पूर्ण होणं तेवढंच कठीण आहे जेवढं सुप्रीम कोर्टाला तुम्ही कन्व्हिन्स करू शकेल की 50%पेक्षा मोठी गॅप, 50%पेक्षा जास्त गॅप तुम्ही सस्टेन करा किंवा तुम्ही त्याला स्टे आणू नका. कारण की maratha समाज हा आर्थिकदृष्ट्या किंवा सामाजिकदृष्ट्या मागासलेला कोण कसं दाखवसाल? आज महाराष्ट्रामध्ये 48 पैकी 26 खासदार फक्त maratha समाजाचे आहेत, म्हणजे मोर दॅन 50% खासदार हे जर ज्या समाजाचे असतील तो समाज पॉलिटिकली दृष्ट्या हा मागासवर्गीय नाही. तर पॉलिटिकली आता तुम्ही म्हणसाल की जे काही खानदार म्हणजे जे काही मोठे मतदार आहेत, जे काही श्रीमंत मराठे आहेत तेच फक्त मित्रांनो, पण ते पण सुद्धा मराठे आहेत. जात जात असते, जातीमध्ये श्रीमंत गरीब असं पाहिलं जात नसतं. पण ह्या समाजाचं पॉलिटिकल रिप्रेझेंटेशन किती, या समाजाचं सोशल रिप्रेझेंटेशन किती, इकॉनॉमी परिस्थिती कशी आहे, ह्या गोष्टीवरून सगळे मुद्दे ठरले जातात. जर 26 खासदार maratha समाजाचे बनत असतील तर सुप्रीम कोर्टासमोर हा प्रश्न येतो की बाबा हा समाज पॉलिटिकली मागे नाही. दुसरं राहिलं सोशली मागे, तर maratha समाज हा एक डॉमिनंट महाराष्ट्रामध्ये कास्ट आहे, त्यामुळे सोशली हा समाज मागे नाही आहे. राहिले इकॉनॉमिक, हां तर मित्रांनो इकॉनॉमीबद्दल तुम्ही बोलू शकता की maratha समाजामध्ये पण 50-70% किंवा 50% ॲटलीस्ट असे लोक आहेत जे गरीब आहेत, ज्यांना आरक्षणाची खरंच गरज आहे, ज्यांच्याजवळ शिक्षणासाठी मोठं चांगलं शिक्षण घेण्यासाठी पैशांची कमतरता आहे, अशा लोकांना आरक्षण मिळणं यांचा अधिकार आहे. तर maratha समाजाला पण आरक्षण मिळावं याचा मी नेहमी समर्थक आहे. पण तो maratha समाज तुम्हाला आयडेंटिफाय करावा लागेल, तुम्हाला एक स्टडी कंडक्ट करावं लागेल, ज्या स्टडीतून माहिती पडेल की किती टक्के maratha समाज हा मागासवर्गीय आहे, किती टक्के maratha समाज हा समोर गेलेला आहे. कारण की मित्रांनो maratha समाजाला आरक्षण मिळाल्यानंतर सगळ्यात पहिले maratha समाजाला आरक्षणाचा फायदा घेणारे हे जे समोर गेलेले आहेत, मातब्बर लोक बसले आहेत, ज्यांचे कारखाने हे शुगर फेन, पॉलिटिकल फॅक्टरी, हे सगळे लोक फायदा घेतील आणि जो maratha गरीब maratha तबका ज्यांच्यासाठी आरक्षणाची गरज आहे तो परत त्या गोष्टीमध्ये मागे पडेल. महाराष्ट्र सरकारने 10% एक्स्ट्रा reservation maratha समाजासाठी दिलं आहे, पण manoj jarange पाटील ज्या प्रकारची भाषा करतात, आणि मी परत परत सांगतो की ही भाषा विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत जोपर्यंत शरदचंद्र पवार साहेब यांची पार्टी पॉवरमध्ये येणार नाही तोपर्यंत मनोज jarange पाटलांची ही भाषा सुरू राहील. मित्रांनो, ज्यावेळेस शरदचंद्र पवार साहेबांची पार्टी पॉवरमध्ये येईल त्यावेळेस maratha आरक्षणाचे मोर्चे पण कमजोर पडतील, manoj jarange पाटील पण रेस्टवर जातील, सुट्टीवर जातील आणि परत जेव्हा ही सरकार वापस येईल तेव्हा manoj jarange पाटील परत किंवा manoj jarange पाटीलच्या जागी दुसरी व्यक्ती परत हे आरक्षणाचे मोर्चे घेऊन सुरू येतील. आपण 2014 ते 19च्या दरम्यानमध्ये हा फेज बघितला आहे आणि 2019 uddhav thakre जेव्हा मुख्यमंत्री होते आणि शरदचंद्र पवार साहेब हे सरकारमध्ये होते तेव्हा 2.5 वर्षामध्ये एकही मोर्चा निघाला नाही आरक्षणासाठी. म्हणजे त्यावेळेस आरक्षणाची गरज नव्हती का, हा पण लोकांसमोर प्रश्न निर्माण होतो. मित्रांनो, लोकांसमोर प्रश्न निर्माण होण्याचं कारण हाच की हे मोर्चे तेव्हाच का निघतात जेव्हा शिवसेना बीजेपी सरकारमध्ये राहते आणि हे मोर्चे तेव्हा का निघत नाही जेव्हा maratha आरक्षणाचा सगळ्यात मोठे शत्रू शरदचंद्र पवार साहेब, ज्यांचा इतिहास आहे, ज्यांनी इतिहासामध्ये maratha आरक्षणाला कधीच सपोर्ट नाही केला, ते जेव्हा जेव्हा सरकारमध्ये येतात तेव्हा हे मोर्चे का निघत नाही असा लोकांसमोरचा प्रश्न उठतो. त्या प्रश्नाचं तात्विक उत्तर आजपर्यंत माझे बांधव देण्यामध्ये असमर्थ ठरल्यात की हे मोर्चे तुम्ही तेव्हा का काढत नाही किंवा हे मोर्चे तेव्हा का निघत नाही, या प्रश्नाचं उत्तर लोकांना मिळायला हवं, जेणेकरून जो समाज ज्या बाकीचे जे लोक क्वेश्चन्स मार्क उठवतात की बाबा sharad pawar साहेबांचा याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे, ते इन्व्हॉल्वमेंटला टॅकल करण्यासाठी की बाबा हे नाही असं नाही, maratha समाजाला आरक्षणाची गरज आहे, नक्कीच त्यांचा अधिकार आहे, पण त्यांचा हा अधिकार किंवा आरक्षण हे त्यांना कोणतीही गव्हर्नमेंट असो त्यांच्यासाठी इम्पॉर्टंट असायला हवं. कोणत्याही गव्हर्नमेंटसमोर त्यांनी त्यांच्या मागण्या ह्या ओपनली ठेवायला हव्यात. तर छगन भुजबळवरती वापस येतो मित्रांनो, की छगन भुजबळ म्हणजे manoj jarange पाटलांच्या अरेरावी किंवा हुमरी तुमरीला उत्तर जर हुमरी तुमरीने देऊ शकत असेल तर obc मधून एकच नेता आहे. जर obc समाजाला वाटत असेल की बाबा आपल्या आरक्षणासाठी फाईट करणारा कोणतरी नेता आपण समोर करावा तर तो नेता छगन भुजबळ असू शकतो मित्रांनो. कारण की छगन भुजबळ आचं उत्तर कारे आणि आरेचं उत्तर कारेने देऊ शकतात. छगन भुजबळ ज्या प्रकारे manoj jarange भाषा बोलतात तेवढीच भाषा, तशीच भाषा, तशाच प्रकारचं उत्तर हे छगन भुजबळ हे सुद्धा देऊ शकतात. छगन भुजबळ सुद्धा हे सुद्धा मास लीडर आहे ज्यांच्या मागे मोठा obc समाज उभा आहे मित्रांनो. तर obc समाजचं रिप्रेझेंटेशन जर करायचं असेल किंवा कोणत्या नेत्याला कमान द्यायची असेल तर छगन भुजबळ हे बेस्ट नेते असू शकतात. तसंच maratha समाजाच्या जर बाजू प्रामुख्याने मांडून धरायची असेल किंवा छगन भुजबळ सारख्या नेत्यांना टॅकल करायचं असेल तर manoj jarange पाटील हे तर समर्थच आहेत, ते तर टॅकल करतच आहेत. तर manoj jarange पाटील यांच्या या दिव्यास्त्राला जर टॅकल करायचं असेल तर महायुती स्वतःचं ब्रह्मास्त्र छगन भुजबळच्या रूपाने सोडेल का हे आपल्याला पाहावं लागेल. Thank you मित्रांनो. माझा व्हिडिओ कसा वाटला हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.